maharashtra चा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे आणि जे आता घडलंय त्याला कोणी मोकळं सोडणार नाही. आणि आपण बघितलं तर संपूर्ण maharashtra झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी जे दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि एक तऱ्हेचा maharashtra चा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे आणि महारा शिवाजी महाराजांचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे, हे आपण सर्वांना सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपले पावलं उचलले पाहिजे. आणि हा बसवला आणि ज्यांनी हा कार्यक्रम सुद्धा करून घेतला तर त्या सर्वांनी निषेध केला पाहिजे.
Zee चोवीस तास.